मतदान झालंय आणि एकोणीस तारखेला सगळ्यांनाच निकालाची प्रतीक्षा आहे. एक्झिट पोल जे आलेले आहेत या पोलमध्ये भाजप हे बहुमताकडे जाईल असं दाखवण्यात आलंय, पण त्याचबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना सत्तावीस अठ्ठावीस जागांवरच या सर्वेमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर आहेत रत्नागिरीतले गुहागर मतदारसंघाचे उमेदवार राष्ट्रवादीचे भास्कर जाधव. भास्कर जाधव हे प्रदेशाध्यक्षही राहिलेले आहेत राष्ट्रवादी, त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या एक्झिट पोल आणि त्यांच्या जागेबाबत आपण त्यांना विचारूया. एकदमच राष्ट्रवादीची जी परिस्थिती आहे ही अगदी अठ्ठावीस जागांपुरती दाखवण्यात आलेली आहे, काँग्रेसही सत्तावीस जागांवर राहत आहे. काय म्हणाले याच्याबद्दल?
हे कसं आहे की हे जे एक्झिट पोल आहेत, हा एक्झिट पोल पूर्णपणे फसवा आहे. आम्ही तिघांनीही आपापल्या मतदारसंघामध्ये एकोणीस तारखेला मिरवणुकीची तयारी केलेली आहे.
मिरवणुकीची तयारी
मिरवणुकीची तयारी केलेली आहे. मी तयारी केलेली आहे, संजय कदमांनीही केलेली आहे, शेखर निकम पण त्यांची तयारी करतायत. म्हणजे पाच पैकी तीन जागा ह्या एकट्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येणार आहेत की ज्या ठिकाणी आपण एकही जागा दाखवत नाही आहोत. त्यामुळं मला असं वाटतं की हीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी असू शकते. मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळेल अशी माझी माहिती आहे. त्यामुळे मोदींची लाट नाही तर ही लाट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि भास्कर जाधवनी केलेल्या विकास कामांची लाट आहे. दुसरी गोष्ट अत्यंत खेदानं आणि महाराष्ट्रामध्ये ज्याची काँग्रेस पक्षानं वरिष्ठ पातळीवरून नोंद घेण्याची आवश्यकता आहे ती घटना म्हणजे मी नारायणरावांचे सुपुत्र इथे येऊन माझं डिपॉझिट जप्त करणार म्हणून सांगत होते. त्यांना तुम्ही माझ्यासमोर निवडणूक लढवा असं मी आव्हान दिलं होतं, कारण त्यांनीच सांगितलं होतं मी लढणार. ते तर लढले नाहीच, पण नंतरच्या कालावधीमध्ये मी सांगितलं होतं की किमान तुमचं डिपॉझिट वाचवा. आज तुम्हाला अशी अवस्था कठीण आहे या लोकांची की काँग्रेसच्या अधिकृत लोकांनी भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवाराला मतदान करा असं सांगितलं काँग्रेस सारख्या लोकांनी. याचा अर्थ असा होतो की सगळे मिळून विरुद्ध भास्कर जाधव, याचा अर्थ तीस टक्के नव्हे साठ टक्के जनाधार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला माझ्या मतदारसंघात आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की काँग्रेसचा जो उमेदवार आहे, पर्यायाने निलेश राणेंचा जो उमेदवार आहे, त्याचं डिपॉझिट तुम्ही घालवणार?
मी घालवण्यापेक्षा आता त्यांनीच, मी तर घालवणारच, मी तर घालवणारच होतो, पण काही थोडीफार मतं मिळाली असती ती मतं सुद्धा त्यांनी स्वतःहून कमी केली. भारतीय जनता पार्टीला द्या, भारतीय जनता पार्टीला द्या करून त्यांनी स्वतःहून मतं झाली. मला असं वाटतं की या सगळ्या एक लाख बावन्न हजार मतदानामध्ये काँग्रेस पक्षाला जर मिळालीच मतं तर चार दोन हजार मतं फक्त मिळतील. पण आजपर्यंतच्या झालेल्या पक्षांतरामध्ये उदय सामंतांनी जी गद्दारी केली, अशा प्रकारची गद्दारी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये याच्यापूर्वी कोणी केली नव्हती, त्याच्यानंतर सुद्धा होईल असं वाटत नाही, एवढी मोठी गद्दारी केलेली आहे. आता तेच उदय सामंत जर सांगत असतील की मी राष्ट्रवादीच्या नेत्यांबरोबर पंधरा वर्ष मी राहिलोय, त्यामुळे त्यांची सगळी अंडी पिल्ली मला माहीत आहेत, ती मी बाहेर काढणार, त्यांनी कोणाची काढायची ते काढतील, त्याबद्दल काही मला फार चिंता कर म्हणजे त्याची काही दखल घ्यावीशी वाटत नाही. पण आमच्याच काही लोकांनी आमच्याच काही लोकांनी हे विष वाढवलं होतं, समजलं? हा दूध पाजून वाढवलेला साप, साप हा जरी दूध पाजलं तरी अमृत ओकत नाही आणि गायीला गवत घातलं म्हणून ती दूध दिल्याशिवाय राहत नाही. यातून किमान माझ्या पक्षाचे नेते जे सातत्याने गेले सात आठ वर्ष अशा पद्धतीनं ह्या अशाच काही विषारी लोकांना वाढवण्याचं काम करत होते, त्यातून तरी बोध घेतील असा मला विश्वास आहे.
रत्नागिरीतल्या पाच जागांपैकी तीन जागा राष्ट्रवादीच्या येतील असाही त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, आयबीएन लोकमत, रत्नागिरी.